वेळ घेणार नाही आणि माझ्यानंतरही भाषणं जास्तीचे नाहीत, फक्त दोन भाषणं आहेत. मी मंचावर आता आलेल्या सर्व पाहुण्यांना सांगू इच्छितो, दादा सकाळी साडे दहा वाजता मोंढा मैदानावरून नॉमिनेशन पत्र भरण्यासाठी आमची रॅली सुरुवात झाली आणि आता आपण येईपर्यंत मला वाटते फक्त सहा सात तास झाले. एवढ्या उन्हामध्ये सकाळी घरी नाश्ता केलाय का नाही मला माहित नाही आमच्या लोकांनी, पण तेव्हापासून आतापर्यंत एवढ्या उन्हामध्ये थांबले याचा अर्थ तुम्हाला नांदेडचा निकाल कळाला असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. माननीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर बोलले, डॉक्टर तुषारजी राठोड बोलले, भुजंगराव पाटील बोलले, सुभाषराव साबणे बोलले, दादा बोलले, डॉक्टर साहेब बोलले, सोनवणे साहेब बोलले, तिकडे चितळकर साहेब बोलले आणि या सगळ्याच्या बोलण्याचा सारांश आपल्या लक्षात आला. दादाने उल्लेख केला, भुजंग पाटलांनी समाचार घेतला. काल याच व्यासपीठावर काँग्रेसची एक सभा झाली. पंचवीस टक्के आपण बसलेल्या जागेच्या त्यांच्या जागा होत्या आणि या ठिकाणी जे भाषण झालं, स्वतःला नेते समजणारे अशोकराव चव्हाण, मी आता राव याच्यासाठी म्हणलं की दादा म्हणले बा निवडणूक होजो तर ते राव म्हण, थोडं मला हे ज्येष्ठाचं ऐकावं लागते कारण माझी दोस्ती होती. आणि त्यांनी सांगितलं की प्रतापराव फार चिल्लर आहे, प्रतापरावची दखल घ्यायची गरज नाही. अशोकराव, तुम्ही माझी दखल आयुष्यात घेतली नाही, घेऊ शकत नाही. इथं बसलेल्या जनतेनं माझी दखल घेतली आणि जनता दखल घेणार आहे. आता मी चिल्लर आहे का ठोक आहे ते निकालानंतर ही जनता दाखवून देईल. आता काय बोलावं याचं भान राहिलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मराठा सेवा संघाचा प्रमुख कार्यक्रम नव्या मोंढ्याच्या मैदानावर झाला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती महोत्सवाचा उद्घाटक म्हणून मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी मला बोलवलं. त्या कार्यक्रमाला अशोकराव अध्यक्ष होते. आपल्याकडे प्रोटोकॉल आहे की अध्यक्षाचं भाषण शेवटी ठेवायचं आणि मी तमाम शिवप्रेमीच्या समोर सांगितलं होतं. अनेक मुद्दे बोलले पण त्या खोलात जाणार नाही. मी सांगितलं की अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले, मराठा समाजाच्या जीवावर ज्यांनी राजकारण केलं आणि मराठा समाजाला आरक्षण देवेंद्र फडणवीसांनी दिलं. देवेंद्र फडणवीसाचं टाळ्या वाजवून स्वागत करा असं जेव्हा मी म्हणालो तेव्हा चेहरा लाल बुंद होऊन गेला, शुगर वाढली, काय बोलावं याचं भान नाही. आणि माझ्यानंतर मी काय काय बोललो सगळं सविस्तरात सांगणार नाही. माझ्यानंतर त्यांचं भाषण झालं. काय म्हणले भाषणात? सुधरतच नव्हता. एक चेले चपाटे काहीतरी असं म्हणले, गुरु गुरु होता है, चेला चेला होता है. ते मला स्वतःचा गुरु म्हणून घेण्याच्या नादात पडले. सगळं सांगत नाही, थोडक्यात. दुसऱ्या दिवशी पद्मश्री शामरावजी कदम साहेबांच्या पुतळ्याचं उद्घाटन आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या हस्ते होतं. पुतळा समितीचा अध्यक्ष, बँकेचा माजी अध्यक्ष म्हणून माझं प्रास्ताविक झालं. मी शरदचंद्र पवार साहेबांच्या व्यासपीठाच्या समोर सांगितलं, अशोकराव तुम्ही मला गुरु घ्या, गुरु म्हणायच्या भानगडीत पडू नका. तुम्ही पाचवीला होता तर मी चौथीला होतो, आपण एका शाळेत होतो. शंकरराव चव्हाण साहेब आपल्या दोघांचे गुरु होते, पण उसाच्या पोटी काऊस जन्म हे शंकरराव चव्हाण साहेबाला सुद्धा वाटलं. ही अवस्था त्यांची आहे आणि त्यांना मला चिल्लर म्हणायचा काय अधिकार? दादा बोलताना म्हणाले, अनेक मान्यवर म्हणाले की घाबरून अशोकराव निवडणुकीला उभं टाकले. माझं तर वेगळं मत आहे, चुकीचं असू शकते. अमिताताई चव्हाणांना उमेदवारी द्यावी याच्यासाठी जेवढे प्रयत्न करता येतील जे जे ते केले. का केले? कारण एक हत्या शिल्लक राहायला पाहिजे. मी राहिलो असतो तर जिंकलो असतो, बायको होती म्हणून पडली. एवढा हत्या करायसाठी एवढा फाटापिटा केला, पण राहुल गांधी म्हणला पडलास तर पडलास, तूच तिकडा.
आणि नांदेडमध्ये काय होणार आहे त्याची चिंता तुम्ही करणार, मी करणार नाही. दादा बोलले, त्यांनी आम्ही काल नामनिर्देशन पत्र दाखल करायला गेलो. काही मंडळी आम्ही मध्ये होतो, काही बाहेर होती. ते म्हणे आणखी कोण कोण नाराज आहे तुमच्यामध्ये? दुर्दैवानं राम पाटील मध्ये होतो, नाही तर मी सांगलो होतो की अमिताभ चव्हाणच नाराज आहे, दुसऱ्याचा काही प्रश्न निर्माण झाला. त्यांना फक्त एकट्याला सांभाळायचं आहे आणि मला ह्या सगळ्या मतदाराला सांभाळायचं. अरे मी छोटासा कार्यकर्ता, माझ्या घराची काय परंपरा आहे? वारकरी संप्रदायाचा पाईप माझ्या घरानं. माझे वडील आमदार नव्हते, माझे वडील खासदार नव्हते. मला तळ हातातल्या फोडाप्रमाणे तुम्ही पोचलं, जपलं आणि तुमच्यामुळे मी इथं आजपर्यंत उभा आहे. किती पक्ष बदलले, किती पक्ष बदलावं लागले आणि एवढे पक्ष बदलल्याच्या नंतरही मी ज्या पक्षात जाईन त्या पक्षात सोबत राहण्याची तुम्ही भूमिका घेतली. पण मी आता तुम्हाला सांगणार आहे, मी आमदारकीचा राजीनामा दिला, मंजूरही झाला. मला दादांनी सांगितलं होतं, मला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की राजीनामा देऊ नका. मी सकाळी बबनराव लोणीकर साहेबांना, सुजित सिंग ठाकूर साहेबाला आणि भास्करराव दादांना बोललो, दादा मला खासदार व्हायचे आहे, मला राजीनामा द्यायला परवानगी द्या. ते म्हणे बघू ना पुढे. मी म्हणलं नाही, माझा एखादा सामान्य कार्यकर्ता घरी बसून असं म्हणता कामा नाही की आपला माणूस खासदार केला गेला तर गेला, पण आमदार आहे. त्याला वाटलं पाहिजे आता आमदार केले, खासदार करायचीच जबाबदारी आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या संदर्भाने एक सांगितलं, जीना यहाँ मरना यहाँ. आता मरेपर्यंत पक्ष बदलायचा नाही. त्याच्यामुळे ही भूमिका घेऊन मी माझ्या विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. काही लोकांनी चर्चा केली की शिवसैनिक नाराज आहेत, प्रताप पाटलाने शिवसेनेला गद्दारी केली. अरे प्रताप पाटलानं कोणाला संघ काय केलंय ते तुम्हाला चिंता करायची गरज नाही. मी मातोश्रीवर गेलो, पंधरा दिवसापूर्वी वर्तमानपत्रात बातम्या आल्या, आदरणीय उद्धव साहेबांचे आशीर्वाद घेतले आणि उद्धव साहेबांनी मला तेव्हाच संकेत दिले की प्रतापराव तुम्ही लोकसभेचे उमेदवार आहे. आज पत्रकार परिषद झाली, आपला कार्यक्रम चालू असताना पत्रकारांनी पालघरच्या संदर्भात उद्धव साहेबांना प्रश्न विचारला की भाजपचे खासदार घेऊन तुम्ही शिवसेनेला त्या ठिकाणी उमेदवार करतात, तेव्हा त्यांनी सांगितलं की नांदेडमध्ये शिवसेनेचा आमदार भाजपचा उमेदवार केला म्हणून त्याच्या बदल्यामध्ये भाजपचा उमेदवार इथं मी केला. चिंता तुम्ही करायची गरज नाही. भुजंगराव पाटलांनी फार सविस्तर सांगितलं. त्या सगळ्या खोलामध्ये जाणार नाही, अनेक गोष्टी बोलायच्या आहेत. माझी तुम्हाला एक नम्र प्रार्थना आहे की तुम्ही माझ्या सगळ्या जीवाभावाचे, माझ्यावर तुम्ही प्रेम करणारे, आशीर्वाद देणारे. मला खात्री आहे जी माणसं सात तास आठ तास या उन्हामध्ये राहतात त्यांनी मनामध्ये काय ठरवलंय. आम्ही मिरवणूक काढली दादा, अर्ध्या मिरवणुकीतून लोणीकर साहेब आमच्या सोबत होते. गच्चीवर उभा टाकून आमच्या आया भगिनी हात दाखवून आशीर्वाद देत होत्या. नांदेडमध्ये असं चित्र बघितलं नाही. नांदेडमध्ये अशी दहशत होती की काळी की व्यापारी विचार करायचे आपण हार घालायला गेल्यावर आपलं दुकान उठी की काय. मला काल पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला, तुम्ही खासदार झाल्यावर काय करणार? मी त्यांना सांगितलं काय करणार आहे तर झाल्यावर सांगेन, पण नांदेडमधलं कोणाचं दुकान उठणार नाही हा पहिला अजेंडा आहे. नांदेडला पहिला मराठवाड्यातलं मॉल टाकलं, ही आपली मॉल आहे गावाच्या बाहेर. मराठवाड्यामध्ये ठक्कर बंधूंनी हिंमत करून मॉल टाकला, उद्घाटनाला यांना बोलवलं नाही म्हणून नगरपालिकेला सांग, याला सांग, हजारो हाताला काम देणारा मॉल बंद बंद करण्याचं पाप अशोकरावनी केलेलं आहे. उद्योग तर एकही आणता आला नाही, पण बंद करण्याचे उद्योग मात्र त्यांनी केलेले आहे. म्हणून व्यापारी बांधवांना सांगणार आहे, कोणी चिंता करायची गरज नाही. प्रताप पाटील तुमच्या केसाला धक्का लागला तर प्रताप पाटलाच्या जीवाला धक्का राहील, या भावनेला तुमच्या सोबत. चर्चा खूप आहे. काँग्रेसवाल्याच्या डोक्यात एक असं आहे की मुस्लिम समाजाला किंमत नाही दिली, त्यांना विचारलं नाही, तरी मुस्लिम समाज मागे लागून आम्हाला मतदान करेल. माझी उमेदवारी जाहीर झाली, किमान एक हजार लोकां लोकांनी हार घालून स्वागत केलं, त्याच्यामध्ये दोनशेच्या वर मुस्लिम बांधवांनी माझं स्वागत केलं. आज मुस्लिम बांधवांना काय पाहिजे? आपलं संरक्षण करणारा माणूस पाहिजे. म्हणून मुस्लिम बांधवांना सांगणार आहे, मी जर खासदार झालो तर या नांदेड जिल्ह्यामध्ये कुठल्याच समाजाचा दंगा होऊ देणार नाही, ही भूमिका घेऊन राहणार आहे. हिंदू असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, ते एकोप्याचं वातावरण नांदेड जिल्ह्यामध्ये निर्माण झालं पाहिजे. नांदेड जिल्हा एक आदर्श. कोणता आदर्श? फ्लॅट घ्यायचा नाही.
नाही तर मी म्हणाल आदेश म्हणल्यामुळे तुमच्या डोक्यात वेगळे तो आदेश आपण काढून टाकला. हा, घ्यायचं नाही. असं हे निर्माण करायचं आहे. आणि मला खात्री आहे, मी काल काही मुस्लिम बांधवांना भेटायला देगलूर नाक्यावर गेलो, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचं स्वागत मला वाटलं नाही की एवढ्या मोठ्या ताकदीनं आमचे मुस्लिम बांधव करतील. फार मोठ्या ताकदीनं माझं स्वागत केलं. म्हणून मला खात्री आहे की नांदेडमध्ये आता बोलताना दादा बोलले, गोजेगावकर साहेब बोलले, दा-, आमचे राठोड साहेब बोलले, साबणे साहेब बोलले, एवढे हजाराची तेवढे हजाराची. चार मतदारसंघाचा दादा तुम्ही सांगितलं, दोन मतदारसंघाचा माझ्यावर सोडा. तिथं बसलेल्या लोकांच्या ताकदीनं आणि व्यासपीठावरच्या या सगळ्या मंडळीच्या सहकार्यानं दोन्ही मतदारसंघात जर पन्नास हजाराला लीड कमी पडली तर माझं नाव बदलून ठेवा. एवढं वातावरण बदल. अरे दहशत कशाची आहे? आम्ही आयुष्यभर तेच केलंय, आमच्या ना नादाला कोणी लागायचा प्रयत्न करू नये. आम्हाला ती वेळ पुन्हा आणायची गरज नाही. आणि त्यांनाही चांगलं माहिती आहे की प्रताप पाटील आर्य म्हणल्यावर कार्य म्हणल्याशिवाय राहत नाही. म्हणून माझ्या माणसाला त्यांनी सन्मानानं बोलायला शिका. माझ्या कार्यकर्त्याचा जर कुठं अपमान झाला, ज्यांना अपमान करील त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तुम्हाला चिंता करायची गरज नाही. काही ठिकाणी म्हणत होते या भागामध्ये शेवटपर्यंत असं मतदान करून घ्यायचं, त्या भागात तसं करून घ्यायचं. आता कुठेही कसंही मतदान होणार नाही. पण आपलं मतदान काही ठिकाणी त्यांचे माणसं येणार नाहीत, बाबा आम्ही जाऊ द्या पडल्या करून घ्या, ही वेळ त्यांच्यावर येणार आहे आणि तुम्हाला ते करायचं आहे. चित्र बघितलं का? फॉर्म भरायला आपण होतो सगळे. मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फॉर्म भरायला आल्याबरोबर कमल किशोर साहेबांचे आशीर्वाद घेतले, बापूसाहेब गोरठेकरांचे आशीर्वाद अगोदर घरी जाऊन तर घेतलेच होते, आणि काय कलेक्टर ऑफिसमध्ये सगळ्याच्या साक्षीने घेतले. आणि त्याने सांगितलं, बंधू मी तुला एकदा बोललो म्हणजे काय बोलायचं. आणि मी आजही बापूसाहेबांना मोठे भाऊ म्हणून सांगणार आहे, माझ्या घरातला एक कुटुंब प्रमुख आहे, बंधू तुम्ही किती इमानदारीने काम केलं, तुमच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं हे तुम्ही ठरवायचं, त्याच्यावर मी बोलणार नाही.
पण ही अवस्था का निर्माण झाली? बापूसाहेब देशमुख गोरठेकर साहेबाकडे जेव्हा ते भेटायला गेले तेव्हा त्या कार्यकर्त्यांनी तिथं बसलेला विचारलं, अशोकराव साहेब, मागच्या पाच वर्षापूर्वी तुम्ही बापूसाहेबाच्या येऊन पाया पडलात, सन्मानाची वागणूक देतो म्हणाला, आणि पाच वर्षानंतर बापूसाहेब जिवंत आहे की मेला हे विचारायला आता आलात का? पाच वर्षामध्ये तुम्हाला कधी आठवण झाली या माणसाची? पण एक सांगणार आहे, या नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही घराणे आहेत त्याच्यातलं एक घराणं आदरणीय गोरठेकर साहेबाचं आहे. एकदा जर जबान दिली तर त्याच्यामध्ये बदल नाही. आणि त्यांनी काय जबान दिली असेल हे तुम्हाला माहित आहे, मी सांगायची आवश्यकता नाही. अरे दाखवा लागते, पक्ष आहे, चालावं लागते, करावं लागते, पण कोणाचं किती प्रेम आहे हे अख्ख्या जिल्ह्यानं बघितलेलं आहे. म्हणून त्या संदर्भात अधिक बोलणार नाही, मला खूप बोलायचं आहे. माझं मन राहत नाही तुम्हाला बघितल्यावर. काय राहत नाही? सात सात आठ आठ तासापासून आजच्या उन्हामध्ये तुम्ही माझ्यासारख्या भावाला, माझ्यासारख्या मुलाला खांद्यावर घेतलंय, खेळवलंय. आज बघत होतो मी रॅलीमध्ये काय चित्र होत, हे चित्र शेवटपर्यंत कायम ठेवायचे आहे. तुमची दादा जेवढी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा दुपटीनं लीड या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये मिळणार आहे. दानवे साहेब, मी लोकसभेमध्ये पहिल्यांदा यायला लागलो. विधानसभेमध्ये विधानमंडळाचा नेता निवडताना कोणीतरी उठून नाव सुचवावं लागते आणि त्याला दुसऱ्यांना अनुमोदन द्यावं लागते. तुमच्याकडे माझी एक विनंती आहे, जेव्हा पार्लमेंटचा लोक नेता निवडताना सूचक होण्याची संधी मला द्या, नाहीतर ज्युनियर आहे म्हणून मला बाजूला ठेवू नका. नांदेडचा खासदार नरेंद्र मोदीचा सूचक झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि हे लोकांनी मनाची खूनगाठ मांडलेली आहे. मित्रो, माझ्यानंतर आदरणीय लोणीकर साहेबांचा आणि आदरणीय दादांचं भाषण होणार आहे. प्रश्न खूप आहेत, सगळ्या प्रश्नावर चर्चा झाली. फक्त मी दोन प्रश्नाचा उल्लेख करून माझं भाषण संपवणार. दोन प्रश्न, पहिला प्रश्न माझा अशोकराव चव्हाणाला सवाल आहे. ते आपण मुख्यमंत्री होता, आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते. पन्नास वर्ष आपल्या घरामध्ये सत्ता होती. नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्ही किती किलोमीटर नॅशनल हायवे आणले याचं उत्तर द्यायला पाहिजे. तुम्हाला मी सांगणार आहे, पन्नास वर्षाची सत्ता राहून नांदेड जिल्ह्यामध्ये साधा एक किलोमीटर, एक जिल्ह्यात एक किलोमीटर नॅशनल हायवे आणू शकले नाही. आज नरेंद्र मोदी साहेबांच्या मेहरबानीनं गडकरी साहेबांनी या जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवेचं जाळं निर्माण केलं आणि नऊ हजार कोटी रुपयाचे कामं या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. लेंडी धरणाचं काम आहे, कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांनी भूमिपूजन केलं. आपण मुख्यमंत्री होतात, एक रुपयाचा निधी आपल्याला देता आला नाही, त्याला देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री व्हावं लागलं. आणि आता नदी जोड प्रकल्प जो होणार आहे, नदी जोड प्रकल्पाचा पायलट प्रकल्प म्हणून पालघर आणि ठाण्यामध्ये पाणी वाहून जाणार, गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून टाकण्यासाठी आठ हजार कोटीची योजना नितीन गडकरी साहेबांनी तयार केलेली आहे. नाशिक पासून ते बाबळीच्या बंधाऱ्यापर्यंत बारा महिने पाणी उपलब्ध राहील अशा पद्धतीचं काम भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलेलं आहे. म्हणून ह्या कामाचा मोबदला या मतदारसंघातले मतदार प्रताप पाटलाला आशीर्वाद देऊन भारतीय जनता पक्षाचा खासदार केल्याशिवाय राहणार नाही आणि आपण ते करावं अशी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. दिवस खूप कमी आहेत, सहा मतदारसंघ आहेत, मला खूप फिरायचं आहे, परंतु झालं, मी एका मिनिटात सांगतो, परंतु मी सगळ्या गावाला येऊ शकणार नाही. तुम्ही स्वतः प्रताप आहे हे समजून मी निवडून आल्यावर एकही गावाचं शिल्लक ठेवणार नाही की ज्या गावामध्ये प्रताप पाटील गेला नाही. खासदार कसा असतो हे प्रताप पाटील दाखवून देणार आहे आणि आपण आशीर्वाद द्यावे एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.